नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. डिसेंबरचा हप्ता सुरू झाला, लाडक्या बहिणी खुश झाल्या, पण लगेच एक धक्कादायक बातमी समोर आली. मुख्यमंत्र्यांनी एक असा निर्णय घेतला की ज्यामुळे आता तुम्हाला सगळे हप्ते जरी मिळाले असतील तर पुढचे हप्ते मिळण्यास तुम्हाला अडचण येणार आहे. पुढचे हप्ते मिळणार नाही, तुम्ही योजनेबाहेर होऊ शकता. सरळ सरळ पुढचे हप्ते मिळण्याची शक्यता कमी होईल, कारण की नवीन निर्णयात सांगितलेल्या या गोष्टी तुम्ही जर केल्या नाही तर पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही योजनेतून बाहेर व्हाल. लक्षात घ्या, पंधराशे रुपयेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं सरकार त्या ठिकाणी म्हणालं होतं, पण पंधराशे रुपये जमा केले, बहिणींचा विश्वासघात केला अशी विरोधकांकडून टीका होत आहे. पण त्यातच राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निर्णयच घेऊन टाकला आणि ज्या निर्णयामुळे लाडक्या बहिणींच्या पायाखालची वाळू सरकली. उलट आता सरकारने असा निर्णय घेतला की मागचे हप्ते जरी आलेले असतील तर पुढचे हप्ते येणार की नाही याची शाश्वती नाही. मोठा निर्णय आहे. पंधराशेऐवजी एकवीसशे देऊ आता असा निर्णय घेतला होता, पण आता पंधराशे नाही, एकवीसशे नाही, सरळ योजनेतून बाहेर काढण्याचा विचार सुरू आहे. आता सरकार काय करणार आहे लक्षपूर्वक व्हिडिओ स्किप न करता पहा. आतापर्यंत जरी तुम्हाला सगळे हप्ते आले असतील पण पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही. पहा, एकनाथ शिंदे साहेब यांनी खळस खडसावल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली. तुमच्या खात्यातसुद्धा पैसे आले असतील आणि तुमचे नस नसतील आले तर तुम्हाला काय करायचं एका मिनिटात सांगणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे की जवळपास दोन महिन्यापासून लाडक्या बहिणी डिसेंबरची वाट पाहत होत्या. पैसे आता आले, पण विनाकारण पहा क्षुल्लक कारणावरून योजनेतून बाहेर काढण्याचा निर्णय सरकारने आज घेतलेला आहे. अशा काही महिला असणार आहे की ज्यांना इथून पुढचे पैसे मिळणार नाही. तुम्ही जर अर्जंट हे काम केलं नाही <coughs> केलं नाही तर तुम्हाला सातवा हप्ता मिळणार नाही. पहिल्या टप्प्यात एकूण चोवीस जिल्ह्यात दीड कोटी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले आणि त्यातच एक चिंतेची बातमी आली. लाखो महिलांच्या खात्यात अजूनही सहावा हप्ता जमा झाला नाही आणि त्यातच सातवा हप्त्याविषयी अपडेट आली. आता हे काम केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. छोट्या छोट्या शिल्लक कारणावरून योजनेतून महिलांना वगळण्यात येत आहे आणि अशी चर्चा विरोधात विरोधकांकडे होत आहे की तिजोरीत पैसे राहिलेले नाही, तिजोरी खडबडत आहे, सरकारकडे पैसे नाही, बहिणींनी महायुतीवर विश्वास ठेवून मतदान केलं, कित्येक महिलांसोबत विश्वासघात होताना दिसत आहे, अशा विरोधकांकडून सातत्याने टीका होत आहे. लाडक्या बहिणी आता परक्या झाल्यात का? आता तुम्हाला माहिती आहे महागाई वाढली आहे, तेलाचे भाव, पेट्रोलचे भाव असतील, गॅसचे रेट जबरदस्त वाढलेले आहे. काही का होईना महिलांना त्यातून दिलासा मिळाला होता. दीड दीड हजार रुपये येत असताना त्यामुळे सहावा हप्ता आला होता. दोन टप्प्यात चोवीस जिल्ह्यात दीड कोटी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले होते. पण पहा, तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर कमेंट करा आणि एक एक मिनिटसुद्धा हा व्हिडिओ स्किप करू नका. पहा, लक्षपूर्वक ऐका, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यासाठी हे काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे, अन्यथा तुम्ही योजनेबाहेर व्हाल. आता हे बँक खातं चालणार नाही. लाडकी बहिणी योजनेचा हप्ता आता फक्त ह्याच बँकेत येणार, बाकीचे बँक खाते रद्द होणार. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील, एखादं दोन राहिले असतील किंवा काहीच पैसे आले नसतील तर पुढचा जो हप्ता वाढून एकवीसशे रुपये झाला होता, जो आता कदाचित पंधराशे रुपये येईल. पण तुमचं बँक खातं तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे. महिलांसाठी अर्जंट तातडीची सूचना, तुमचं आधीचं बँक खातं आता चालणार आहे की नाही लगेच चेक करा एक एका मिनिटात, कारण की बँक खात्यावरून सात सातवा जो आहे ना आपला सातवा हप्ता संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. तुमच्या खात्यात डी बी टी ॲक्टिव्ह आहे, सरकार इनॅक्टिव्ह त्या ठिकाणी झालं आहे का, के वाय सीचा अर्ज केला आहे का, क्लिअर कट एका मिनिटात समजून घ्या. कारण की लाडक्या बहिणीच्या <clears throat> खात्यात आता हप्ते जमा होणार नाही. अर्जंट तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये बदल झाला आहे. पंधराशेच्या वाढून एकवीसशे करण्याचा होता, पण पंधराशे सुरू राहतोय. डिसेंबरचा हप्ता पंधराशे मिळत आहे. आता सातव्या हप्त्यातून किती बाद होणार, बँकेचे हे खातं चालणार नाही, कसं चेक करायचं एका मिनिटात तुम्हाला व्हिडिओच्या शेवटच्या भागात लगेच कळेल. व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पहा, जर हे तुम्ही चेक केले केलं आणि तुम्हाला ही गोष्ट नसली तर तुम्हाला बँकेत जावं लागणार. तर काय निर्णय आहे, कोणत्या महिला योजनेने बाहेर जाते, सातवा हप्ता मिळणार नाही, कारण काय? अतिशय महत्त्वाची सूचना संदर्भात झालेली आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे देऊ अशी त्या ठिकाणी ग्वाही दिली होती, पण काही कारणास्तव पंधराशे रुपये सुरू झाले. विरोधकाकडून सतत टीका चालू आहे की आता लाडकी बहीण तुमची त्या ठिकाणी हे झाली का परकी झाली का? कारण की पहा, आता फार महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, सहाव्या हप्त्याचे जमा झाले की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता पुढच्या सातव्या हप्त्याचे पैसे येतील की नाही, कारण की मोठा निर्णय आहे, महिलांना धक्का बसलेला आहे. आता ही गोष्ट तुम्हाला अर्जंट चेक करणं खूप गरजेचं आहे. आता पहा पुढचे उदाहरणार्थ तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत तुम्हाला पंधराशे पंधराशे त्या ठिकाणी मिळतील आणि तिथून पुढे एकवीसशे पुढच्या अर्थ अर्थसंकल्पात एप्रिलपासून सुरू होतील. म्हणजेच जवळपास एकवीसशे जरी म्हणलं तर वर्षाला पंचवीस हजार दोनशे आणि पुढील पाच वर्षे सरकार चालेल तर जवळपास तेरा हजारच्या आसपास ही रक्कम आपण अंदाजे धरली तर एवढा मोठा तुमचा लॉस होऊ शकतो, कारण की पुढचे हप्ते तुमचे बंद होऊ शकतात. सहाव्या हप्त्यापासूनच तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुम्हाला अर्जंटमध्ये ही गोष्ट चेक करायची आहे. नवीन नियम आहे त्यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे. डायरेक्ट मोबाईलवर आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहे प्रॅक्टिकली काय चेक करायचं, कसं चेक करायचं, कारण की हे केल्याशिवाय तुम्हाला हप्ता येणार नाही. लक्षात घ्या. आता काय चेक करायचं, आधार नंबर टाकून आता सगळ्यात आधी तुम्ही काय करा, तुमचा आधार नंबर आधार कार्डच्या तुमचं बँक खातं जवळ घेऊन बसा. कोणतं बँक खातं जोडलं होतं ते थोडंसं आठवा. बँक खातं आणि आधार कार्ड घेऊन बसा. तुम्हाला आधार नंबर मोबाईलवर लगेच टाकून चेक करायचं, लगेच सांगतो एका मिनिटात. आणि ते जर नसेल तर पुढं काय करायचं पहा, लक्षपूर्वक ऐका, कारण की आता महिलांना सातवा हप्त्याविषयी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय प्रॉब्लेम झाला ते देखील शेवटी सांगणार आहे, पण एकदा हे मोबाईलवर चेक करा, चेक करा काय स्टेटस आहे तो लगेच कमेंट करा. कसं चेक करायचं लगेच बघून घ्या. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम असेल त्याला ओपन करा. गुगल क्रोम खोलल्यानंतर इथे लिहा माय आधार. माय आधार टाकल्यावरती जे पहिलं ऑप्शन जे आहे त्याच्यावरती क्लिक करा. इथं लॉग इन लिहिलं आहे, लॉग इनवरती क्लिक करा. याच्यानंतर इथे टाकायचं आहे तुम्हाला तुमचा Aadhaar card number. Aadhaar card number एकदम बरोबर टाकायचा आहे, चुकीचा नाही टाकायचा.
त्याच्यानंतर कॅपचा टाकायचा आहे बराबर. जर कॅपचा समजत नसेल तर इथं ब-, बाजूला जे आहे ना थोडंसं त्याला रिफ्रेश करा, चेंज होत राहील. नंतर इथं हे कॅपचा जशा तसं भरा. त्यानंतर log in with O T P करायचं, जे खाली लिहिलं ना ब्ल्यू अक्षरमध्ये त्याला क्लिक करायचं. नंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, eight double zero zero one nine. हा ओ टी पी इथं याच्या याच्यामध्ये टाकायचा, eight zero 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 one nine. त्यानंतर खाली लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यावरती अशा प्रकारे विंडो ओपन होईल. ओपन झाल्यावरती जिथे बँक सीडिंग स्थिती, तुमचा बँक सीडिंग स्थिती शोधण्यासाठी येथे क्लिक करा असं लिहिलेलं आहे, तिथे क्लिक करायचं आहे. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done असं लिहिलेलं असेल तर तुमचं, अ, खातं सक्रिय समजा. सगळ्यात वरती लिहिलेलं आहे तुमचा आधार कार्डचा नंबर लिहिलेला आहे, खाली त्याच्या बँकेचे नाव लिहिलं आहे आणि तुमचं स-, स्थिती कशी आहे, सक्रिय आहे. सक्रिय असं टीक असलं, ग्रीन असलं म्हणजे तुमचं खातं एकदम ओके आहे, त्या खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. आणि समजा असं लिहिलेलं असेल no bank record is found for this Aadhaar number, जर समजा असं लिहिलेलं असेल तर तुमचा आधार कार्ड लिंक नाही असं समजायचं आहे. तर लाडक्या बहिणीनो, लाडक्या शेतकऱ्यांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती हेल्पफुल वाटली असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प-, चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.